महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावर काँग्रेसने दावा केलेला आहे आणि त्यावर बोलत असताना संजय राजाराम राऊ ह्याला अचानक लोकसभेमध्ये काँग्रेसला दोनच जास्त मिळाले सक्का भाऊ लहान भाऊ उंच भाऊ हे सगळे गोष्टी अचानक त्याला आठवलेल्या आहेत पण मुळामध्ये महाविकास आघाडीमध्ये उबाटा हे सावत्र भाऊची भूमिका निभावताय ना घरका ना घाटका अशी भूमिका आज उबाटा ह्या पक्षाची झालेली आहे दिल्लीभर मुजरा करून पण उद्धव ठाकरेला काही मुख्यमंत्री पदाचा चॉकलेट हातात कोण द्यायला तयार नाहीये किती हणा पण अशी उद्धव ठाकरेची भूमिका हालत झालेली आहे आणि कितीही काँग्रेसच्या समोर नाक रगडला तरी कितीही तुतारीच्या समोर नाक रगडला तरी उद्धव ठाकरेला ह्या जन्मात तरी त्याला मुख्यमंत्री पद हे मिळणार नाही हे सरळ स्पष्ट झालेलं आहे म्हणून कितीही काँग्रेसच्या समोर छाती फुगवायची छाती फुगवण्याचा प्रयत्न केला तरी महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये उबाटावाल्यांना काँग्रेसवाले राष्ट्रवादीवाले चहा पण विचारत नाहीत खुर्ची सोळा स्टूल वर बसवण्याची वेळ आलेली आहे अशा पद्धतीची अवस्था ह्या उबाटा पक्षाची झालेली आहे म्हणून उघाट सकाळी उठून या संजय राजाराम राहूत नाही भुषारक्या मारू नये तुमच्या लायकी एवढं तोंड उघडलं तर काँग्रेस तुम्हाला काहीतरी तुकडे फेकेल नाहीतर सिंगल डिजिट आकडे अगर उद्या उभाट्याला मिळाले कारण का आपण अगर लोकसभेमध्ये पाहिलं तर उबाटाचा स्ट्राईक रेट हा सर्वात खराब आहे एवढे जास्त सीट लढून पण त्यांचे स्ट्राईक रेट वाढू शकलं नाही तर ते कुठल्या तोंडाने एवढे विधानसभेचे सीट मागताय हे या वेळेच्या जत्रातल्याच लोकांना पै आणि मोदी उद्घाटनाला आले महाराष्ट्रात तर मोदीजींना काय कळत मोदीजी आल्यावर उद्योग गुजरातला जातात पहिलं तू तुझ्या तु तु मालकीन आणि मालकाला सांग दिवस रात्र जे गुजरात्यांच्या लग्नामध्ये हजेरी लावत बसतात ताट उचलत बसतात नाचत बसतात नाच्यासारखे तेव्हा तुमच्या तुझ्या मालकाला मालकिनीला गुजराती फार आवडतात आणि मग तू दिवसभर उठून गुजरातींच्या समाजाचा अपमान का करतो तुला खटकताय का तुझी मालकीन आणि तुझा मालक हे तुला गुजरातच्या घरी घेऊन जात नाही त्यांच्या इथे ते समोर बसवत नाही तुला खटकताय का तुला मालकीन आणि मालकाची भूमिका गुजरातींच प्रेम आवडत नाही आणि म्हणूनच तू आता त्यांच्या विरोधात भूमिका घ्यायला सुरू केलेला आहे धन तिसरी आघाडी केवळ सत्ताधाऱ्यांच्या फायद्यासाठी असते कारण ती विरोधकांची मत पडते असं संजय राऊतांचं म्हणणं म्हणजे बच्चू कडू असतील छत्रपती संभाजी राजे असतील हे जे तिसरी आघाडी करणारे हे जे पक्ष आहेत ते काय लहान मुलं नाही आहेत त्यांच्या मागे पण जनाधार आहे त्यांच्या मानणारा एक वर्ग आहे म्हणजे त्यांना कमी लेखून तू स्वतःची कॉलर टाईप करण्याचा प्रयत्न करतोय का प्रत्येक आपल्या आपल्या ताकदी अनुसार राज्य निर्णय घेतो तुझ्या काँग्रेसच्या मागे नाम रगडण जाण्याची भूमिका त्यांची नाहीये जम्मू काश्मीरला मोदींनी पूर्ण राज्याचा दर्जा देण्याची मागणी केली आहे मग आमचा जो भाव गुजरातला आहे तोही परत द्या असं संजय राऊत म्हणले म्हणून गुजरातच्या बद्दल बोलण्या अगोदर पहिला आपल्या मालकीची परवानगी घे त्यांना विचार गुजराती बद्दल मी बोलू का नाहीतर असलेली सामना असलेला सामनाचा पगार पण तुझा बंद व्हायचा आणि तुझा मालक आज दिवस रात्र शाळा लग्नामध्ये तिथे पडलेले असतात म्हणून पहिली त्यांची परवानगी घेतली आहे का गुजराती समाजाबद्दल बोलण्याची आणि मग थोबाड उघड सर भाजप दंगे आ... और दंगे भड़काने का काम कर रहा है ऐसा संजय राउत अभी ये मालूमत इंफॉर्मेशन संजय राजाराम राउत के पास कैसे आई वो उन्होंने पुलिस के पास खबर देनी चाहिए वो एक सांसद है देश में कोई अगर दंगे भड़काने का काम कर रहा होगा और उसकी इंफॉर्मेशन अगर किसी सांसद के पास होगी तो उसकी जिम्मेदारी है आईबी और पुलिस के डिपार्टमेंट के पास वो इंफॉर्मेशन देने की तो ऐसी कोई इंफॉर्मेशन रहेगी तो उनको देना चाहिए और वो दंगा भड़काने का मतलब क्या है हम अगर हिंदुओं की बाजू ले रहे हैं हिंदुओं की हित में बात कर रहे हैं तो कोई दंगा भड़काने की काम नहीं है जिस तरीके से हमारे गणेश चतुर्थी के विसर्जन के दिन पे हर जगह दंगे भड़के पथराव हुआ तो हिंदुओं की हिंदुओं का हित के बारे में बोलना मतलब दंगा भड़काने का काम नहीं होता मोदी आते हैं जाते हैं लेकिन पता नहीं चलता है कैसा उद्घाटन करते हो उनको तो इतना अगर तुमको खुजली होगा तो जाके उधर खड़े रहो हमको रिबन पकड़ने वाला कोई तो आदमी उधर चाहिए तो मोदी जी को देश के जनता ने तीसरी बार चुनके दिया है मोदी जी का अनुभव ये ते तेरे और तेरे उद्धव जी के मिला के भी बहुत ज्यादा है तो इसलिए मोदी जी के ऊपर बोलने की हैसियत और अवकाश ये संजय राजाराम राउत की नहीं है वो ऐसे भी बोल रहे हैं मुख्यमंत्री बदलापुर मामले में आपटे और कोतवाल को बचाने का काम कर इस तरीके से दिशा सालन और सुशांत के मैटर में तेरा उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे को बचाने की कोशिश करे उस तरीके बचाने की कोशिश कर रहे हैं क्या तो सवाल का जवाब संजय राउत ने देना चाहिए